हे बघा, हे आहेत आपले भरलेले कारले. अगदी एक खास पदार्थ टाकून मी ही बनवले आहे, त्याच्यामुळे आपले कारले बिलकुल कडू लागणार नाही. अगदी लहानांपासून मोठे, ज्यांना कारले आवडत नाहीत ते सुद्धा अगदी आवडीने खातील अशा प्रकारे मी हे कारले बनवले आहेत. तर हे कारले मी कसे बनवले याकडे तुम्हाला माझी रेसिपी बघावी लागेल. चला आपण सरळ रेसिपीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे करणार आहोत भरलेले कारले. अतिशय स्वादिष्ट लागतात आणि बिलकुल कडू लागणार नाही तुम्हाला. तुम्ही जे अशा पद्धतीने केलेले मी सांगितल्या पद्धतीने तर बिलकुल तुम्हाला ते कडसर लागणार नाहीत आणि अगदी छान लागतील. आपण याच्या आतमधलं आणि याच्या वरचं जे पण आपण काढू ते आपण पूर्ण स्टफिंगमध्ये यूज करणार आहोत. म्हणजे याच्यापैकी कुठलाच भाग आपण फेकून देणार नाही आहेत. सर्व काही यूज करून अतिशय कडू न लागणारे असे मस्त छान तुमच्या घरातील लहान मुलंही खातील आणि ज्यांना कारले आवडत नाही तेही खातील अशा पद्धतीने आपण कारले करणार आहोत. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. सर्वप्रथम आहे ना आपण हे कारले आहेत ना स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत बाहेरून. मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते मी. हे पाहिजे मी कारले छान धुवून घेतले आहे स्वच्छ, म्हणजे आपल्या याच्यावरती धूळ किंवा काही पण केमिकल मारलेलं असेल ते पूर्ण निघून जाईल. आता आपल्याला याच्यावरचं हे जे साल आहे ना ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते मी. म्हणजे आपण या सालाचा सुद्धा वापर करायचा आहे, हे टाकून द्यायचं नाही आहे. असं तुम्ही फिलर घ्यायचं आहे, साल काढायचं असतं तुमच्याकडे ते घ्यायचं नाही, असं अगदी वरच्यावर याचं पूर्ण असं साल आपण काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे काढून घेऊ आपण पूर्ण का कारल्यांचं मी काढून घेते. आता साल काढू तोपर्यंत आपण इकडे स्टीमर आपल्याला कारले स्टीम करायचे आहेत, तर त्याकरता मी इथे इडलीचं भांडं ठेवलेलं आहे. तर तुम्ही तुमच्याकडे हे असेल तर हे ठेवा, नाही तर तुम्ही कुठलीही कढई ठेवा, म्हणजे आपण चाळणीमध्ये ते वाफवू शकू. त्याप्रमाणे आपण पहिलेच वाफायला असं म्हणजे गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस करायला जड जाणार नाही. आता आपण हे कारले बाकीचे सगळे साल काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी याचं पूर्ण साल काढून घेतलं आहे. हे माझं एवढं साल निघालं आहे बघा कारल्याचं. आता आपण हे सुद्धा वापरणार आहोत, हे टाकायचं नाही आहे. आता आपण काय करूया, हे जे आपण कारले घेतलं तर याच्यावर जे हे जे देठ असतं ना हे आपल्याला टाकून द्यायचं आहे. हे असं काढून घेऊया आपण आणि फक्त असं आपल्याला एवढं कारलं घ्यायचं आहे. आणि हे एवढं घेतल्यानंतर आपल्याला याचं आतमध्ये पण असं याचं पोट फोडायचं आहे. हे बघा, जर याच्यातल्या बिया जास्त कडक असतील ना तर ते तुम्ही घेऊ नका, पण जर नरम असतील, अशी सॉफ्ट असतील ना, तुम्हाला दाखवते मी आता याच्यातल्या बियामध्ये जर असं कडक आहेत हे बघा, तर आता मी हे काढून टाकेल. कडक बिया असतील तर त्या नाही घ्यायच्या, नरम असतील तर कसं मग ते खायला पण छान लागतील, आतमध्ये कवळ्या बिया असतात त्या. आता ह्या कशा मोठ्या मोठ्या बिया असतात ना, ह्या बरोबर लागत नाही आणि ह्या दाताखाली पण येतात, त्याच्यामुळे ह्या बिया आपल्याला टाकून द्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कारल्याचं पोट फोडून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवूया आपण प्लेटमध्ये एखाद्या काढून. अशा प्रकारे आपण बाकी सगळे पहिले वरचं देठ काढायचं दोन्ही साईडला आणि मग अगदी आरामाने याचं पोट फोडायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपल्याला त्याचं जे स्टफिंग आहे ना ते भरता आलं पाहिजे व्यवस्थित छानपैकी. हे बघा, अशा प्रकारे. आता याच्यातली बी जर कवळी असेल तर आपण काढायची आहे.
आता हे बोटाने पण सहज निघतं, पण तुम्ही चमच्याने पण काढू शकता. हे बघा, आता आपलं हे ना, हे बघा, हे जरा कवळं आहे, दिसतंय तुम्हाला? हे बघा, आता हे मी वापरणार आहे आपल्या स्टफिंगमध्ये, हे मी टाकून देणार नाही आहे. जर जास्त जाड किंवा कधी कधी लाल बिया पण असतात ना, तर ते काढून टाकायचे तुम्हाला, आणि जसं कवळे असेल ना तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. आता मी हे काढून घेईल. तर तुम्ही हे लक्षात घ्या की जास्त जाड किंवा अशा लाल बिया असतील ना तर ते आपल्याला टाकून द्यायच्या, आणि ज्या कवळ्या बिया असतील त्या अशा प्रकारे त्या आपल्याला स्टफिंग करता वापरायच्या आहेत. आता मी आपल्या ह्या स्टफिंगच्या याच्यामध्ये आपल्याला साईडला हे काढून घेऊया. बघा, हे स्टफिंगचं आहे ना आपलं पूर्ण सामान, हे पण आपण स्टफिंगला वापरणार आहे आतमध्ये, तर पुढे तुम्हाला सांगेल करताना. आणि हे पण आपल्याला बिया पण वापरायच्या आहेत. अशा प्रकारे बाकी सगळे कारले मी असे पोट फोडून घेते. हे बघा, इथे माझ्याकडे ना मी असं पूर्ण याच्यातलं कचरा काढलं आहे. बघा, काय काय लाल बिया पण तुम्हाला दिसत आहेत आणि काय काय अशा थोड्याशा जाडसर अशा कडक बिया पण दिसत आहेत. ह्या पूर्ण मी टाकून देणार आहेत. आणि हे जे चांगलं होतं ना ते मी बाजूला काढलं आहे, म्हणजे एवढं चांगलं निघालं आहे बिया आतमधल्या कवळ्या, तर ह्या आपल्याला आपल्या स्टफिंगमध्ये वापरायच्या आहेत. तर आपण हे टाकून देऊया. आणि अशा प्रकारे मी त्या सगळ्या कारल्यांचे असे पोट फोडून घेतलेले आहेत आणि पूर्ण मस्तपैकी साफ करून घेतले आहे. बघा, आता आपण ह्या कारल्यांना ना मीठ आणि हळद छान अशी लावून घ्यायची आहे. थोडी थोडी अशी हळद टाकायची. तर तुम्ही अशा हाताने पण हळद घेऊ शकता. असे हळद आणि मीठ आपल्याला छान याला आतमध्ये चोळून घ्यायचं आहे. आणि मीठसुद्धा आपल्याला ना याला बाहेर पण लावायचं आहे थोडंसं असं आतमध्ये आणि आतमध्ये पण लावायचं आहे. बघा असं, म्हणजे आपले कारले बिलकुल कडू लागणार नाही आणि अगदी छान याची वरतून पण त्याला टेस्ट येईल आणि आतमधून पण छान मिठाचा टेस्ट त्याला व्यवस्थित येईल. असं पूर्णपणे आपण याला पहिले मीठ आणि थोडीशी हळद, हे बघा असं पूर्ण छान मस्त त्याला असं चोळून घ्यायचं आहे आत आणि बाहेर. अशा प्रकारे आपण सगळे कारले करून घेऊया. अशा प्रकारे हे पहा, अशा प्रकारे मी इथे सगळ्या कारल्यांना असं लावून घेतलेलं आहे मीठ आणि हळद. आता आपल्याला याच्यामध्ये एक तुम्हाला मी सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकणार आहे, त्याच्यामुळे आपले कारले अगदी छान गोड आंबट पण लागतील आणि कडसर पण लागणार नाही, अगदी छान लागतील आपल्याला त्याचं स्टफिंग भरल्यानंतर ना. आता मी याच्यात टाकणार आहे चिंच गुळाची चटणी. हे बघा, आंबट गोड चिंचेची चटणी असते ना आपली, याची पण रेसिपी तुम्हाला मी टाकेल लवकरच. ही आपण एक महिन्याकरता घरात स्टोअर करू शकतो करू शकतो बनवून. तुम्ही बनवून ठेवा आणि एक महिन्यापर्यंत मस्त त्याला फ्रीजमध्ये ठेवा एअरटाईट कंटेनरमध्ये.
अगदी अशीच्या अशी राहते ही. तुम्ही कचोरी, समोसे अगदी कशासोबतही हिला खाऊ शकतात, खूप छान लागते. आणि असंही तुम्ही वापरू शकतात. हे बघा, असं हिला मस्तपैकी मी आतमध्ये चिंचगुळाची चटणी टाकणार आहे. तुमच्याकडे जर नसेल ना तर तुम्ही आपल्या स्टफिंगमध्ये थोडासा लिंबू आणि साखर पण टाकू शकता, म्हणजे आपली स्टफिंग आहे ना हे छान गोड आंबट लागेल. आता मी हे टाकते त्यामुळे मी ते वापरणार नाही आहे, याच्यामुळे त्याला छान टेस्ट पण येईल आणि टेक्स्चर पण छान येईल आपल्या कारल्यांना. हे बघा, असं पूर्णपणे मस्तपैकी मी लावून घेईल आतमध्ये, म्हणजे आपले कारले अगदी छान आंबट, गोड, तिखट आणि कडू तर बिलकुल लागणार नाही. तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते, खूप छान लागतं हे कारले. अगदी मुलंही आवडून खातात, मस्त लागतात. डाळ भातासोबत किंवा चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही टिफिनला पण हे देऊ शकतात, असे छान बनतात. असं मी पूर्णपणे लावून घेईल आणि नंतर मग आपण याला स्टीम करायला ठेवूया. आता आपण याला स्टीम करून घेऊया. मी ते इडलीच्या भांड्यामध्ये ठेवलं आहे, असे सगळे छान जमून आणि मस्त याला आपण पाच ते दहा मिनिटापर्यंत याला वाफू देऊया आणि नंतर उघडून मध्ये चेक करायचं आहे की आपले थोडे शिजले आहे की नाही. आता मी ठेवते स्टीमरला. बघा, आपलं पाणी छान उकळलं आहे. पाण्याला उकळी आली त्यानंतर म्हणजे छान वाफतील ते. आता मी सगळ्यात मधल्या खात्यात ठेवते आहे आणि याला फास्ट गॅसवरती पाच ते दहा मिनिटाकरता याला आपण छान वाफून घ्यायचं, म्हणजे आपले कारले नंतर ना अगदी सॉफ्ट वरतून लागतील आणि आतमध्ये पण खूप छान लागतील ते टेस्टी. आता याला दहा मिनिटाकरता आपण वाफून घेऊया. आता आपण जो हा कारल्याचा किस घेतलेला आहे ना, आपल्याला तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. अगदी एक दोन पाण्यात याला छान धुवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बोलणार धुतल्यानंतर याच्यामधलं पूर्ण विटॅमिन निघून जाईल, तसं काही होणार नाही. आपल्या का आपण हे कारल्याचं साल घेतो ना, याच्यातच भरपूर विटॅमिन्स असतात आणि ह्या बियामध्ये पण असतात. त्याच्यामुळे आपण हे धुतल्यानंतर याचं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे, ते पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. तर आता हे स्वच्छ धुवून घेऊया. छान असं धुवून घ्यायचं आहे बघा, असं मस्त चोळून चोळून. हे बघा, अशा प्रकारे स्वच्छ धुवायचं याला आणि याच्यातलं पूर्ण छान आपल्याला पाणी असं निथळून काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये कडसरपणा लागणार नाही आणि आपलं हे वापरलं पण जाईल. हे बघा, अशा प्रकारे मी दोन पाण्यात पहिले धुवून घेतलं याला आणि मग आपल्याला याचं पाणी असं काढून घ्यायचं आहे. मग आपल्याला याला स्टफिंगमध्ये वापरायचं आहे अशा प्रकारे. आता हे, हे पाणी जे आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. हे पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, हे पाणी टाकून देऊया आणि आपण फक्त हे वापरायचं आहे. आता हे बघा, इथं आपले कारले आता छान असे वापरलेले आहेत. आता आपण चाकू घेऊन याला चेक करून घ्यायचे आहेत. मस्त छान त्याला चाकू आतमध्ये गेला ना म्हणजे आपले चाकू कारले छान वाफले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आता आपण इथे स्टफिंगची तयारी करायची आहे. आता मी हे कारले काढून घेते. हे बघा, इथे आपले कारले असे छान मस्त वाफले. हे बघा, चाकू टाकला की अगदी सहज चाकू गेला ना आपला आतमध्ये, म्हणजे आपले कारले छान वाफले गेले. अशा पद्धतीने तुम्हाला याला दहा मिनिटापर्यंत छान वाफ वाफेमध्ये याला शिजवून घ्यायचे आहेत, वाफून घ्यायचे आहेत. मग त्यानंतर आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपण आपल्या याच्या आतमध्ये भरायचं स्टफिंग तयार करायचं आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण कढई गरम झाली की आपण त्यात ठेवायचं टाकायचं आहे तेल. तर तेल तुम्ही जास्त पण नका घेऊ. इथे मी दोन मोठे चमचे भरून तेल घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान तापू द्यायचं आहे. तेल छान तापलं की आपल्याला याच्यात टाकायचं आहे. इथे जिरा आहे, हे बारीक छान मी वाटून घेतलं आहे मिक्सरमध्ये जिरं. जिरं चांगला टाकायचा आहे एक चमचा. थोडंसं हिंग टाकायचं आहे चवीपुरतं. गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची आहे, म्हणजे आपले मसाले जवळ जळायला नाही पाहिजे त्या हिशोबाने. इथे थोडीशी मी बडीशोपची पावडर टाकते आहे, ही पण एक चमचा असेल. ते पण ब-, घरी बनवून ठेवते मी, म्हणजे आपल्याला लागेल तेव्हा आपण ते टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे. अगदी छान याचा सुगंध येतो आहे बघा, आपण बडीशोप आणि जिरं टाकल्यामुळे हे छान थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे थोडीशी आपण हळद टाकूया इथे, थोडंसं लाल तिखट टाकूया. हे जास्त तिखट नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी तिखट जास्त करू शकता. थोडं धना पावडर टाकायचे आहे आपल्याला तेलामध्ये. ह्या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम आहे ना थोडीशी लो करायची आहे, म्हणजे आपले मसाले जळता कामा नये. इथे थोडंसं मी गरम मसाला टाकते, म्हणजे छान याला टेस्ट येईल मसाल्याला आपल्या. थोडंसं मिक्स करून घेऊया आपण याला अशा पद्धतीने. हे बघा, गॅसची फ्लेम लो आहे ना, त्याच्यामुळे हे जळत पण नाही आणि छान शेकले पण जात आहे. आता आपण याच्यात टाकायचं आहे आपल्या हे जे कारल्याचं आपण जे वरचं किसलेलं होतं ना, त्याला छान पाण्यामध्ये धुवून ते छान स्वच्छ पिळून घेतलेलं आहे मी. आणि मग आपण त्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आपल्या ह्या ज्या बिया आहेत ना, ज्या सॉफ्टवाल्या आपण घेतलेल्या, त्या पण याच्यात टाकायच्या आहेत. आणि आता आपल्याला याला दोन ते तीन मिनिटांकरता छान आहे ना असं याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे हे कच्चं नको लागायला, हे जर कच्चं लागलं ना तर मग आपला स्टफिंगचा मसाला कडसर लागेल आतमध्ये. त्याच्यामुळे ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे आपल्याला. हे छान थोडंसं मीडियम टू लो गॅसवरती याला आपल्याला वाफून घ्यायचं आहे. याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मग आपण याला वाफून घेऊ. हे बघा, आपल्याला याला झाकण ठेवून अगदी तीन ते चार मिनिटांकरता याला आपण वाफून घेऊया. म्हणजे आपले छान जे कारल्याचे सालपट आहेत ना, ते आपण काढलेले वरचं साल ते छान शिजेल आणि स्टफिंग पण खाताना आपल्याला मस्त लागेल. हे पहा, आपण याला असं मध्ये मध्ये हलवून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे साधारण ना अर्धा किलो कारले होते, तर अर्धा किलो कारल्याच्या हिशोबाने मी करते. तुम्ही जास्त असेल तर तुम्ही त्या हिशोबाने तुमचं स्टफिंगचा मसाला करू शकता. हे बघा, असं छान याला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती वाफून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये हलवलं म्हणजे कसं आपला मसाले जळणार नाही ते. अजून थोडं वाफून घेऊया आपण एखाद मिनिट. हे बघा, आता आपला हा थोडा छान मसाला वाफला गेलेला आहे. हे साल छान असे वाफले गेले आपले. अगदी दोन ते तीन मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही, कारण आपण त्याला वाफत परत आपण त्याला कारल्यांना फ्राय करणार आहोत तेलामध्ये, त्याच्यामध्ये परत थोडंफार शिजत असते. आता आपण याच्यामध्ये टाकायचं आहे अजून याची टेस्ट वाढवण्याकरता थोडं आणि याला आपल्या मसाल्याला बाइंडिंग येण्याकरता मी टाकणार आहे बेसन पीठ. आता इथे मी हे बेसन पीठ असं चमच्याने घेते मी, तीन ते चार मोठे चम्मच टाकणार आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. याच्यामुळे काय होईल, आपल्याला स्टफिंगला छान असं बाइंडिंग येईल. इथे मी मोठे चार चमचे टाकलेले आहेत आणि याला छान आपण असं आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे बेसनचं पीठ टाकल्यावरती, आणि आपल्याला याला छान असं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे याला मिक्स करून घेऊया. म्हणजे आपलं स्टफिंग आहे ना, स्टफिंगला छान बाइंडिंग येईल आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागेल कारल्यामध्ये. अशा प्रकारे आपण याला मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यात टाकणार आहे चवीपुरतं मीठ. आता मीठ तुम्ही कारल्यांना पण लावलेलं आहे ना, तर त्या हिशोबाने तुम्ही मीठ जरा जपूनच टाका, म्हणजे जास्त पण नको खारट व्हायला, कारण आपण कारल्याला पहिलेच स्टीम करताना मीठ लावलं होतं ना, त्याच्यामुळे आपल्याला मीठ जरा जपून टाकायचं आहे. मी इथं माझ्या अंदाजे टाकलं आहे, तुम्ही पण तुमच्या आवश्यकतेनुसार टाका. फक्त मीठ टाकताना आपल्याला थोडी काळजी घ्यायची की जास्त नको पडायला. आता परत आपण छान याला मिक्स करूया आणि आपण याला बेसन पीठ टाकले ना, आपण याला अजून एखाद मिनटं छान अशी याची आपण वाफ काढून घेऊया. हे बघा, मी याला छान असं वाफून घेतलेलं आहे एक ते दोन मिनटंपर्यंत. आता मी याच्यामध्ये ना आपण मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे, तर ते थोडंसं माझ्याकडे ना चिंचेचा कोळ उरलेला होता, तर मी तो पण टाकून देणार आहे. आपण पहिले कारल्यांना लावला होताच मी, पण थोडासा होता म्हणून मी टाकला. तुम्ही तुमच्याकडे चिंचेचा कोळ जर नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी तुम्ही लिंबू आणि साखरसुद्धा टाकू शकता, त्याच्यामुळे आपल्या कारल्यांना छान आंबट गोड आणि तिखट अशी चव येईल. आता आपण हे टाकल्यावरती छान मिक्स करूया आणि आपलं स्टफिंग तयार आहे. तुम्ही ते थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकतात, बेसन पीठ तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूटही टाकून हे स्टफिंग तयार करू शकतात. आता आपले स्टफिंग झालेलं आहे. हे बघा, आता आपल्या इकडे स्टफिंग तयार झालेलं आहे, मस्त छान दिसते, ते छान टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण स्टफिंग छान थंड करून घेतली आहे मी इथे. त्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, ते आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार. तुम्ही हवी असेल तर टाका, नाही तर मग स्किपही करू शकता. मला आवडते म्हणून मी टाकते कोथिंबीर. हे छान आपण मिक्स करून घेऊया आणि ही स्टफिंग आपण आपल्या कारल्यामध्ये भरून घेऊया. आता हे स्टफिंग आपल्याला आपले कारले जे छान स शिजलेले आहेत ना, वाफलेले आहेत ना, ते आपल्याला भरायचे आहे. मस्त भर भरून अशी छान दाबून दाबून भरायचे आहे, म्हणजे आपले कारले खाताना छान त्याची टेस्ट लागेल. खूप छान लागतं हे कारले, तुम्ही नक्की करून बघा. अगदी कडू पण लागत नाही आणि याच्यामधलं स्टफिंग पण खूप छान लागतं. हे बघा, अशा पद्धतीने याला छान असं दाबून मस्त भरायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपण जेव्हा त्याला फ्राय करू ना तेलामध्ये थोडंसं, तर ते स्टफिंग बाहेर निघणार नाही. अशा प्रकारे मी सगळे याच्यामध्ये बघा आपली चटणी लावली होती ना मी चिंचगुळाची, ती पण छान दिसते बघा. याला मस्तपैकी असे मी भरून घेते. हे बघा इथे मी कारले असे छान मस्त भरून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला याला तेलामध्ये थोडेसे फ्राय करायचे आहे, म्हणजे वरतून ते छान क्रिस्पी लागते आणि आतमधून मऊ लागतील. आता इथे आपण तेल टाकायचं आहे. आता तुम्हाला तेल नाही इकडे एकदम जास्त पण नका टाकू, म्हणजे कसं आहे जास्त तेल तेल तेलकट तेलकट लागतील ते कारले तुमचे, त्याच्यामुळे हे दोन पळ्या मी तेल टाकलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे माझं. आता आपण याला आपल्या कारल्याला याच्यामध्ये आपण तेलामध्ये सोडूया आणि छान आपण अल्टी पलटी करून याला मस्तपैकी वरून जराशी क्रिस्पी करून घेऊया. हे पहा अशा प्रकारे पसरट भांडं घ्या, त्या सगळे तुम्ही कारले असे टाकून द्या मस्तपैकी आणि त्याला उलट पलट करून थोडेसे त्याला वरतून क्रिस्पी करून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे ते वरतून छान लागतील क्रिस्पी आणि आतूनही मऊसूद लागते. असे मस्तपैकी ठेवून घ्यायचे आणि याला फ्राय करायचे. हे बघा आपल्याला असे ते गोल्डन ब्राऊन होतो पण थोडेसे असे छान मस्त वरतून क्रिस्पी करून घ्यायचे आहेत आणि याला सारखं असं हलवत राहायचं आहे वरखाली, म्हणजे आपले कारले जळायला पण नको पाहिजे आणि त्याला छान असं रंग बी वरतून आला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला छान मस्त हे वरून क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. खूपच छान लागतात टेस्टीला. हे बघा अगदी सावकाश हलवायचे आहेत त्यांना, म्हणजे तुटायला पण नको ते आपले. आपले जर स्टीम केलं स्टीम केल्यामुळे त्याला असं शिजवायची गरज राहत नाही, फक्त आपल्याला वरतून थोडं क्रिस्पीनेस येण्याकरता आपण थोडं त्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. आता बघा माझे छान झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय अगदी याला छान मस्त कलर आलेला आहे गोल्डन. आता मी याला काढून घेईल. हे बघा तयार आहेत आपले भरलेले कारले, किती छान दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. बिलकुल कडू लागणार नाही आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे रेसिपी करून बघा. बघा किती छान याला कलर पण आलेला आहे, अगदी आतमधून पण सॉफ्ट आहे आणि वरतून जास्त पण क्रिस्पी नका करू तुम्ही, थोडेफार करा, कारण की आपले कारले आपण स्टीम करताना त्याला थोडेसे वाफून घेतलेले असतात, त्याच्यामुळे ते शिजलेले असतात, तर आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही पडत. आणि अगदी तुम्ही छान याला पोळीसोबत खाऊ शकता, तुम्ही याला टिफिनला नेऊ शकता किंवा तुम्ही डाळ भातासोबतसुद्धा याला खाऊ शकतात. खूपच छान लागतील आणि खूप मस्त लागतात खाण्याकरता, लहान मुलंही खातील आवडीने. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. तुम्हाला तर माझी आजची रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.